नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसकडून गोवाल पाडवी तर भाजपकडून डॉक्टर हिना गावित यांच्यात लढत होत आहे. इथे गोवाल पाडवी हे चुरशीच्या लढतीत आघाडीवर दिसत आहेत. धुळे मतदारसंघात भाजपकडून सुभाष भामरे तर काँग्रेसकडून शोभा बच्छाव यांच्यात लढत होत आहे. इथे सुभाष भामरे हे आघाडीवर दिसत आहेत. जळगाव मतदारसंघात भाजपकडून स्मिता वाघ तर ठाकरे गटाकडून करण पवार यांच्यात लढत होत आहे. इथे स्मिता वाघ या आघाडीवर दिसत आहेत. रावेर मतदारसंघात भाजपकडून रक्षा खडसे तर शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील यांच्यात लढत होत आहे. इथे रक्षा खडसे या आघाडीवर दिसत आहेत. बुलढाणा मतदारसंघात शिंदे सेनेकडून प्रतापराव जाधव तर ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांच्यात लढत होत आहे. इथे खेडेकर हे आघाडीवर दिसत आहेत. अकोला मतदारसंघात भाजपकडून अनुप धोत्रे तर काँग्रेसकडून अभय पाटील यांच्यात अभय पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. अमरावती मतदारसंघात भाजपकडून नवनीत राणा तर काँग्रेसकडून बळवंत वाड वानखेडे यांच्यात बळवंत वानखेडे हे आघाडीवर दिसत आहेत. वर्ध्यात भाजपकडून रामदास तडस तर शरद पवार गटाकडून अमर काळे यांच्यात अमर काळे हे चुरशीच्या लढतीत आघाडीवर दिसत आहेत. रामटेक मतदारसंघात शिंदे सेनेकडून राजू पारवे तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांच्यात श्यामकुमार बर्वे हे आघाडीवर दिसत आहेत. नागपूरमधून काँग्रेसकडून वि विकास ठाकरे तर भाजपकडून नितीन गडकरी यांच्यात नितीन गडकरी हे सोप्या विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे तर भाजपकडून सुनील मेंढे यांच्यात प्रशांत पडोळे हे आघाडीवर दिसत आहेत. गडचिरोली मतदारसंघातून काँग्रेसकडून नामदेव किरसान तर भाजपकडून अशोक नेते यांच्यात काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर आहेत. चंद्रपूर मतदारसंघातून भाजपकडून सुधीर मुनगंटीवार तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यात प्रतिभा धानोरकर या आघाडीवर दिसत आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघातून संजय देशमुख ठाकरे गटाचे तर शिंदे सेनेचे राजश्री पाटील यांच्यात संजय देशमुख हे आघाडीवर दिसत आहेत. हिंगोली मतदारसंघातून शिंदे सेनेचे बाबूराव कोहळीकर तर ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर यांच्यात नागेश आष्टीकर हे आघाडीवर दिसत आहेत. नांदेड मतदारसंघातून काँग्रेसचे वसंत चव्हाण तर भाजपकडून प्रतापराव चिखलीकर यांच्यात काँग्रेसचे वसंत चव्हाण हे आघाडीवर दिसत आहेत. प परभणी मतदारसंघातून भाजपकडून महादेव जानकर तर शिंदे ठाकरे गटाकडून संजय जाधव हे आघाडीवर दिसत आहेत. जालना मतदारसंघातून भाजपचे रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून कल्याण काळे यांच्यात भाजपचे रावसाहेब दानवे हे आघाडीवर दिसत आहेत. औरंगाबाद मतदारसंघातून इम्तियाज जलील वर्सेस चंद्रकांत खैरे यांच्यातच लढत होईल. इथे चंद्रकांत खैरे हे आघाडीवर दिसत आहेत.
दिंडोरी मतदारसंघातून भास्कर भगरे वर्सेस डॉक्टर भारती पवार यांच्यात लढत होत आहे. इथे भास्कर भगरे हे आघाडीवर दिसत आहेत. नाशिक मतदारसंघातून शिंदे सेनेचे हेमंत गोडसे तर ठाकरे गटाचे राजाभाऊ भा वाजे यांच्यात राजाभाऊ भा वाजे हे आघाडीवर दिसत आहेत. पालघर मतदारसंघातून भाजपचे हेमंत सावरा वर्सेस ठाकरे गटाचे भारती कांबडी यांच्यात हेमंत सावरा या आघाडीवर दिसत आहेत. भिवंडी मतदारसंघातून भाजपचे कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात बाळ्यामामा म्हात्रे हे आघाडीवर दिसत आहेत. कल्याण मतदारसंघातून ठाकरे गटाचे वैशाली दरेकर आणि शिंदे सेनेचे श्रीकांत शिंदे यांच्यात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आघाडीवर दिसत आहेत. ठाणे मतदारसंघातून शिंदे सेनेचे नरेश म्हस्के तर ठाकरे गटाचे राजन विचारे यांच्यात राजन विचारे हे आघाडीवर दिसत आहेत. मुंबई उत्तर मतदारसंघातून पियुष गोयल वर्सेस भूषण पाटील यांच्यात भाजपचे पियुष गोयल हे आघाडीवर दिसत आहेत. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून रवींद्र वायकर वर्सेस ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यात अमोल कीर्तीकर हे आघाडीवर दिसत आहेत. मुंबई ईशान्य मतदारसंघातून भाजपचे मिहीर कोटेचा वर्सेस ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात संजय दीना पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. मुंबई उत्तर मध्यमधून उज्ज्वल निकम हे भाजपकडून तर काँग्रेसकडून वर्षा गायकवाड वर्षा गायकवाड ह्या आघाडीवर दिसत आहेत. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातून राहुल शेवाळे वर्सेस ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात अनिल देसाई हे आघाडीवर दिसत आहेत. मुंबई दक्षिण मतदारसंघातून शिंदे सेनेचे यामिनी जाधव वर्सेस ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यात ठाकरे गटाच्या अरविंद सावंत हे आघाडीवर दिसत आहेत. रायगड मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे वर्सेस ठाकरे गटाकडून अनंत गीते यांच्यात अनंत गी अनंत गीते हे आघाडीवर दिसत आहेत. मावळ मतदारसंघातून श्रीरंग बारणे वर्सेस ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यात संजोग वाघेरे ठाकरे गटाचे आघाडीवर दिसत आहेत. पुणे मतदारसंघातून मुरलीधर मुरलीधर मोहोळ वर्सेस काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर हे आघाडीवर आहेत. बारामती मतदारसंघातून सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे यांच्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या आघाडीवर दिसत आहेत. शिरूर मतदारसंघातून शिंदे सेनेचे शिवाजीराव आढळ राष्ट्रवादीचे आढळराव वर्सेस अमोल कोल्हे यांच्यात अमोल कोल्हे हे आघाडीवर दिसत आहेत.
अहमदनगर मतदारसंघातून भाजपच्या सुजय विखे वर्सेस शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यात निलेश लंके हे आघाडीवर दिसत आहेत. शिर्डी मतदारसंघातून सदाशिव लोखंडे वर्सेस भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर दिसत आहेत. धाराशिव मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर वर्सेस अर्चना पाटील यांच्यात ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाचे हे आघाडीवर दिसत आहेत. लातूर मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे वर्सेस भाजपचे सुधा सुधाकर शृंगारे यांच्यात डॉक्टर शिवाजीराव काळगे हे आघाडीवर दिसत आहेत. माढा मतदारसंघातून शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील वर्सेस रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यात धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. सांगली मतदारसंघातून विशाल पाटील वर्सेस संजय काका पाटील यांच्यात अपक्ष विशाल पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. सातारा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे वर्सेस भाजपचे उदयनराजे भोसले यांच्यात शशिकांत शिंदे हे आघाडीवर दिसत आहेत. रत्नागिरी मतदारसंघातून नारायण राणे वर्सेस विनायक राऊत यांच्यात ठाकरे गटाचे विनायक राऊत हे आघाडीवर दिसत आहेत. कोल्हापूर मतदारसंघातून काँग्रेसकडून शाहू महाराज वर्सेस शिंदे सेनेकडून संजय मंडलिक यांच्यात शाहू महाराज काँग्रेसचे आघाडीवर दिसत आहेत. हातकणंगले मतदारसंघातून सत्यजित पाटील वर्सेस धैर्यशील माने यांच्यात काँग्रे ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. सोलापूर मतदारसंघातून भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांच्यात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या आघाडीवर दिसत आहेत. बीड मतदारसंघातून भाजपच्या पंकजा मुंडे वर्सेस राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांच्यात राष्ट्रवादी पवार गटाचे बजरंग सोनवणे हे आघाडीवर दिसत आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.